नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण यावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. सभेत हजर असलेल्यापैकी कोणीही बोलायला तयार नव्हते. शेवटी विठ्ठलरावांनी सुरुवात केली. विठ्ठलरावांच्या कृतीस अनुकूल वाक्प्रचार सुचवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुतोवाच करणे. तुकारामबुवाची मेख वाक्प्रचाराचा अर्थ सुचवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनाकलनीय गोष्ट. खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जो जो कीजे परमार्थ लाहो. वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. दातखिळी बसणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बोलती बंद होणे. ढोंगी या शब्दाचे दोन अर्थ शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, दांभिक भोंदू. सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोमल. खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त साहित्यिक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भालचंद्र नेमाडे. नेहमी ताजे अन्न खावे अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिळे. पुढील म्हण पूर्ण करा. गरज सरो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वैद्य मरो. पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वैचारिक निबंधात विचाराला महत्त्व असते. नदीष्ट कादंबरी कुणाची आहे?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मनोज बोरगावकर. अव्ययीभाव समासात डॅश पद मुख्य असते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए पहिले. तिने जेवण केले प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मणी. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. ही पंक्ती कोणी रचली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संत तुकाराम. अक्षयमध्ये एक गुण लपलेला आहे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अवगुण. अष्टपेलू म्हणजे डॅश होय. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्वगुण संपन्न. सेवाले गुंतले तरी पंकज हे शोभते समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी उपपद तत्पुरुष समास. समानार्थी शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. वात, अनिल, समीरण, शैल्य. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शैल्य. असंगासी संग प्राणासी गाठ या म्हणीचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. मनमुराद या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी मनसोक्त. झूल या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भालचंद्र नेमाडे. उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अभ्युदय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.